नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये घराचं जे कन्स्ट्रक्शनचं काम आहे ते कॉन्ट्रॅक्टरला देताना कोणत्या गोष्टी ठरवणं गरजेचं आहे किंवा ॲग्रीमेंटमध्ये मेन्शन करणं गरजेचं आहे त्याबद्दलची थोडक्यात पण महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जाणार आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. काय होतं मार्केटमध्ये आपण बघतो, घरमालकांना म्हणजे ज्यांना घराचं बांधकाम करायचं आहे ते कॉन्ट्रॅक्टर बघतात आणि घराचं काम चालू करतात. पण घराचं काम चालू केल्यानंतर काही दिवसांनी काय होतं, काम अर्धवट चालू असताना घरमालक आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्यामध्ये काही गोष्टींमुळे वादावाद होतो. काही पैशांमुळे असेल किंवा कामामुळे असेल किंवा मटेरियलमुळे असेल वादावाद होतो आणि नंतर जे कॉन्ट्रॅक्टर असतात ते काम अर्धवट सोडून देतात. आता मित्रांनो, यात नेमकी चुकी असते कोणाची? घरमालकांची चुकी असते का कॉन्ट्रॅक्टर असतात त्यांची चुकी असते? मित्रांनो, सर्व जो घोळ होतो तो काम ठरवते वेळेसच. काम ठरवते वेळेस जर तुमच्या काही गोष्टी क्लिअर झाल्या नाहीत तर ह्या अशा गोष्टी होत असतात. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला अनबरीशी काय करतात घरमालक, ज्यांना घराचं कन्स्ट्रक्शनचं काम करायचे ते काय करतात, काम ठरवतात, तोंडी हिशोब करतात, कोणत्याही प्रकारचं ॲग्रीमेंट करत नाही, कोणत्या गोष्टी लिहून घेतल्या नाहीत आणि पुढे जाऊन अशा गोष्टीचा प्रॉब्लेम होतो. बोललेला कोणताही हिशोब मित्रांनो नंतर बदली होतो किंवा काही बोललेला शब्द जो अगोदर अगोदर असतो ते घरमालकांच्या किंवा कॉन्ट्रॅक्टरच्या लक्षात नसतो आणि नंतर या गोष्टींचा वादावाद होतो आणि पुन्हा कॉन्ट्रॅक्टर अर्धवट काम सोडून देतात. पुन्हा घरमालकांना ते अर्धवट काम करून घेण्यासाठी दुसरा कॉन्ट्रॅक्टर बघावा लागतो. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर अगोदर ॲग्रीमेंटमध्ये सगळ्या काही गोष्टी मेन्शन केल्या तर तुम्हाला पुढे जाऊन कोणत्याही गोष्टीचा प्रॉब्लेम येणार नाही. जर तुम्ही घरमालक असाल, ॲग्रीमेंट केल्यानंतर दोन्हीचा फायदा होतो, घरमालक असेल किंवा कॉन्ट्रॅक्टर असेल दोन्हीचा सुद्धा फायदा होत असतो जर ॲग्रीमेंट केलं तर. त्यामुळे ॲग्रीमेंट कराच मित्रांनो. आता ॲग्रीमेंटमध्ये कोणत्या कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी मेन्शन करणं गरजेचं आहे किंवा ठराव करणं गरजेचं आहे? पहिली जी गोष्ट आहे, तुमचा काय जो रेट ठरलेला आहे, जो काय तुमचा रेट पर स्क्वेअर फूटचा असेल, पंधराशे असेल, सोळाशे असेल, सतराशे असेल, जो तुमचा रेट ठरलेला आहे तो रेट पहिली गोष्ट मेन्शन करणं गरजेचं आहे. त्यानंतर महत्त्वाची जी गोष्ट सर्वात, जे मटेरियल जे वापरणार आहे घराच्या कन्स्ट्रक्शनसाठी, जसे स्टील असेल, सिमेंट असेल, प्लंबिंग, स्टाईल, इलेक्ट्रिकल, पेंटिंग किंवा क्रश सँड असेल, जे मटेरियल टोटली मटेरियल आहे ते कोणत्या दर्जाचं वापरणार आहेत किंवा कोणत्या क्वालिटीचं, कोणत्या कंपनीचं वापरणार आहे, ह्या गोष्टी ॲग्रीमेंटमध्ये मेन्शन करणं गरजेचं आहे. ठराव करताना ह्या गोष्टी विचारणं गरजेचं आहे की कोणतं मटेरियल वापरणार आहे नक्की. जर प्लंबिंग मटेरियल, इलेक्ट्रिकल मटेरियल जर तुमच्या घराच्या कन्स्ट्रक्शनसाठी चांगलं वापरलं गेलं तर तुम्हाला नंतर मेंटेनन्स वगैरे येणार नाही. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्हाला अगोदर विचारणं गरजेचं आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे ज्या पेमेंटच्या स्टेप आहेत, काम चालू असताना तुम्हाला कोणत्या लेवलपर्यंत किती पैसे दिले पाहिजे, काम सुरुवातीला तुम्हाला ॲडव्हान्स किती दिला पाहिजे, त्यानंतर तुमचं फाउंडेशन झाल्यानंतर किती रक्कम दिली पाहिजे, त्यानंतर स्लॅब झाल्यानंतर किती रक्कम दिली पाहिजे, बांधकाम प्लास्टर झाल्यानंतर किती रक्कम दिली पाहिजे, टोटल इलेक्ट्रिकल प्लंबिंग का झाल्यानंतर किती पैसे दिले पाहिजे, शेवट जे पेंटिंग काम राहिलं त्याला शेवट किती पैसे दिले पाहिजे. मित्रांनो, पेमेंटचे जे स्टेप आहेत त्याबद्दल आपल्या यूट्यूबवरती व्हिडिओ आपण बनवणारच आहेत, तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघू शकता. या व्हिडिओमध्ये फक्त ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याबद्दल तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पेमेंट सुद्धा व्यवस्थित ठरवणं गरजेचं आहे. मटेरियल कोणत्या क्वालिटीचं वापरणार आहे ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. बाहेरील बांधकाम किती इंची करणार आहे, नऊ इंची करणार आहे का सहा इंची करणार आहे. बरेचसे कॉन्ट्रॅक्टर काय करतात, बाहेरील बांधकाम सहा इंची सुद्धा करतात आणि आतील बांधकाम तर चार इंची करतात, पण बाहेरील बांधकाम सहा इंची किंवा चार नऊ इंची याबद्दल बऱ्याचशा घरमालक आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्यामध्ये सुद्धा वादावाद होत असतो. त्यामुळे या गोष्टी सुद्धा तुम्हाला अगोदर क्लिअर करणं गरजेचं आहे. मित्रांनो, जेवढ्या गोष्टी तुम्ही अगोदर क्लिअर करताल आणि ॲग्रीमेंटमध्ये मेन्शन करताल तर तुम्हाला पुढे जाऊन कोणत्याही गोष्टीचा प्रॉब्लेम येणार नाही. संडासची टाकी तुम्ही बांधणार आहेत, समजा स्क्वेअर फूटच्या बाहेर आहे तर त्यासाठी एक्स्ट्रा पैसे आहेत का, कंपाऊंडचं सुद्धा विचारू शकता. स्लॅबच्या वर जे पॅरापेट वॉलचं बांधकाम आहे ते स्क्वेअर फूटमध्ये करून देणार आहेत का, का त्याचे एक्स्ट्रा पैसे आहेत. सर्व काही गोष्टी मित्रांनो, काही गोष्टी स्क्वेअर फूटमध्ये येतात, काही स्क्वेअर फूटमध्ये नसतात, स्क्वेअर फूटच्या बाहेर असतात. जेवढ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर करता येतील तेवढ्या गोष्टी क्लिअर करा आणि सर्व गोष्टी ॲग्रीमेंटमध्ये मेन्शन करा. ॲग्रीमेंटमध्ये सर्व गोष्टी मेन्शन केल्या तर तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा प्रॉब्लेम येणार नाही. समजलं मित्रांनो? आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.